नमस्कार. पुणे जिल्ह्यातल्या बारामती या शहरातल्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांचं मी स्वागत करतो या ठिकाणी. मी खरं तर आपलाही परिचय नाही आहे, मी अनुसूचित जाती जमातीचा उपाध्यक्ष आहे. आज भोरमध्ये जी जघन्य हत्या घडलेली आहे, आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा एक MSc झालेला विक्रम दादासाहेब गायकवाड नावाच्या एका होतकरू तरुणाची मागच्या 8 फेब्रुवारीला जघन्य हत्या उघडकीस आलेली आहे. त्या हत्येच्या संपूर्ण माहिती घेण्याच्या उद्देशाने आजचा हा आयोगाचा दौरा होता. आज मी या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवारात असलेले त्याची आई, भाऊ, बहीण आणि काका आणि त्याचप्रमाणे तिथल्या समाजातल्या सगळ्या लोकांशी भेट झाली, चर्चा झाली. मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, समजून घेतलं. या दिवंगत विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने संपूर्ण पोलीस तपासावर शंका उपस्थित केलेली आहे आणि ज्या मुलीसोबत त्याचा नोंदणीकृत पद्धतीने विवाह झाला होता त्याच्या संपूर्ण परिवारावर या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराचा आक्षेप आहे, शंका आहे. यामध्ये पोलिसांनी तपास करून असं म्हणण्यापेक्षा अनुज उर्फ बाबू मल्हारी चव्हाण असा 24 वर्षे वयाचा आरोपी जो पोलिसांच्या समक्ष स्वतः हजर झाला, त्याला पोलिसांनी आरोपी म्हणून, संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतला, त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला आणि पोलीस आता प्राथमिक चरणामध्ये हा जो आरोपी स्वतः हजर झाला पोलिसांच्या समक्ष, तोच आरोपी आहे अशा पद्धतीच्या निष्कर्षाप्रत प्राथमिक स्वरूपात पोलीस पोचलेले आहे. खरं तर माझं जे स्वतःचं निरीक्षण आहे आणि पोलिसांच्यापैकी Additional SP Shri Ganesh Biradar, SDM Vikas Kharat, social जस्टिसचे assistant commissioner Vishal Londhe आणि तपास अधिकारी असलेले DYSP Tanaji Barde या सगळ्यांच्या सोबत आयोगाच्या वतीनं मी बैठक केली. सगळ्यांचं म्हणणं समजून घेतलं, तपास डायरी तपासली. त्यामध्ये पोलिसांनी जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळेला PSI Anil Chavan नावाचा पोलीस उपनिरीक्षक त्या ठिकाणी होता आणि याच्यावर देखील गायकवाड यांच्या परिवाराने शंका व्यक्त केलेली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये या तपास अधिकारी नसलेल्या परंतु तपासामध्ये हस्तक्षेप असलेल्या या PSI Anil चव्हाणचा हस्तक्षेप मला मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे. ही एखादी प्लांटेड स्टोरी असावी अशाही पद्धतीची शंका घेण्यास वाव आहे. मृतक विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने याची जी पत्नी आहे, ज्या मुलीशी याचा प्रेमविवाह आणि नोंदणीकृत विवाह झालेला आहे, त्याच्या संपूर्ण परिवारावर हा ऑनर किलिंगच्या संदर्भातला प्रकार असावा अशा पद्धतीची शंका व्यक्त केलेली आहे. याच्यामध्ये तंटा मुक्ती समितीचे अध्यक्ष भरत नारायण शिवतारे यांच्याशी देखील माझी प्रत्यक्ष चर्चा झाली. त्यांनी 4 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम माझ्या समक्ष कथन केला. यामध्ये पोलिसांनी अनेक पद्धतीनं तपासामध्ये कुचराई केलेली आहे. मग ते घटनास्थळाचा पंचनामा असेल, गाडी जप्त करताना त्यातले जे काही पुरावे असतात ते नष्ट करण्याचा प्रकार असेल, त्यात जप्त करण्यात आलेला एक लोखंडी चाकू असेल, त्याच्या फोटो घेण्यापासूनचे तर घटनास्थळाचे पंचनामे करण्याचे प्रकार असतील, हे अत्यंत सर्वार्थाने मला आत्ता या घडीला संशयास्पद दिसत आहे.
पण ही घटना 8 तारखेची असल्यामुळे आणि आज 26 तारीख असल्यामुळे, 28 तारीख असल्यामुळे 20 दिवसाच्या प्राथमिक चरणातल्या या चौकशीच्या संदर्भाने माझी जी काही निरीक्षणं आहेत ती मी स्वतः नोंदवून घेतलेली आहे. आणि आज मी पुनश्च त्या तुमच्या जिल्ह्याचे जे SP आहेत त्यांना तिथले ॲडिशनल SP Ganesh Biradar यांच्यामार्फत बोलणं झालं. त्यांनी मला 7 दिवसाची सवड द्या, संधी द्या, वेळ द्या अशा पद्धतीची विनंती केली आणि त्यावरून मी त्यांना स्वतः समक्ष 7 तारखेच्या आतमध्ये अशा संपूर्ण प्रकारच्या घटनेचा सखोल तपास, तपशीलवार तपास आणि ज्या पद्धतीनं एखादा न्यायिक आयोग करत असेल किंवा CID तपास करत असेल अशा पद्धतीचा तपास त्यांनी स्वतः त्याची धुरा सांभाळत करावा अशा पद्धतीचे निर्देश दिले. त्याचप्रमाणे SDM जे आहेत विकास खरात यांना देखील या घटनेच्या संदर्भानं स्वतंत्र अहवाल देण्याचा त्यांना मी निर्देश दिलेले आहेत. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे आणि तिथल्या उपायुक्ता श्रीमती काचुरे यांनी देखील स्वतंत्र अहवाल या घटनेच्या संदर्भानं 7 दिवसाच्या आत द्यावा आयोगाला, या पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. आयोगाच्या वतीनं जे काही निरीक्षणं नोंदवण्यात आलेली आहे त्याचा बंद लिफाफा मी या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सुपूर्द करणार आहे. या सगळ्या प्रकारामध्ये तपासकाम करणारे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडून अक्षम्य दिरंगाई, अक्षम्य कुचराईपणा त्यांच्या कामामध्ये झाल्याचं आता तरी माझं निरीक्षण आहे, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं या पद्धतीची कारवाई झाल्यावर मी पुन्हा एकदा या सगळ्या घटनेच्या रिव्ह्यूसाठी तुमच्या भागात असलेल्या भोरगावी पुनश्च जाणार आहे आणि पुन्हा या आंबेडकरी समाज बांधवावर, त्याच्या परिवारावर ज्या पद्धतीचा अन्याय झालेला आहे तो अन्याय कोणत्याही पद्धतीनं या राज्यातला अनुसूचित जाती जमाती आयोग खपवून घेणार नाही. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की कोणत्याही पद्धतीनं अशा पद्धतीच्या हत्यांकडं जातीय दृष्टीने पाहू नये असं आवाहन करतानाच हे जरी स्पष्ट दिसत असलं की हे जातीय वादातून घडलेल्या घटना असाव्यात किंवा कोणत्याही पद्धतीच्या घटना असतील तरी देखील सामाजिक सलोखा शांतता टिकवणं ही राज्यातल्या संपूर्ण 12 करोड जनतेची जबाबदारी आहे आणि त्यामध्ये प्रशासनाचा मोठा सहभाग आहे. तेव्हा याकडं याच दृष्टीनं पाहिलं जावं. आता सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जी काही मदत आम्ही आज त्याच्या खात्यामध्ये, त्याच्या आईच्या नावे असलेल्या खात्यामध्ये 4,12,250 रुपयाची राशी आज जमा करण्याचे मी निर्देश दिलेले आहेत आणि चार्जशीट सादर होताच पुढची उर्वरित 4,12,250 ही रक्कम देखील त्याच्या खात्यामध्ये वळती करण्यात येईल. या परिवारातल्या होतकरू तरुणाचा खून झालेला आहे, त्यामुळं या परिवाराची जबाबदारी सांभाळणाऱ्या त्यांनी सांगितलेल्या दुसऱ्या तरुणास किंवा तरुणीस किंवा परिवारातल्या एकास राज्य शासनाच्या वतीनं नोकरी देखील देण्यात येईल. त्याही पद्धतीचा निर्देश मी आजच्या या बैठकीमध्ये, आढावा बैठकीमध्ये दिलेले आहेत. आणि 7 दिवसांमध्ये म्हणजे 7 तारखेपर्यंत जर याचा तपशीलवार अहवाल सत्य परिस्थितीसह आयोगासमक्ष आला नाही तर भविष्यात माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत चर्चा करून किंवा त्यांच्या समोर निवेदन करून भविष्यातली कठोरातली कठोर कारवाईचे निर्देश देखील आयोग देईल आणि आयोग त्यासाठी कटिबद्ध आहे. एवढंच सांगण्यासाठी मी आज तुमच्या पुढं आलेलो आहे. धन्यवाद.
सर, आपल्या राज्यामध्ये असं दलित समाजाला अशा अनेक अन्याय होतात, त्याला फक्त वाचा फोडली जात नाही, त्यासाठी काय करतात?
खरं तर मी संपूर्ण महाराष्ट्र फिरतो आहे अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाल्यानंतर, आणि मला याही गोष्टीचं सांगताना खूप आश्चर्य वाटतंय की माझ्या डोक्यामध्ये विशेषत्वाने पुणे आणि बारामतीची जी प्रतिमा होती ती आज मला अत्यंत दुर्दैवाने हे नमूद आपल्या समक्ष मी करतो आणि कबूलही करतो की तुलनात्मकदृष्ट्या बारामती आणि पुणे या पुढारलेल्या भागांमध्ये ॲट्रॉसिटीची संख्या जास्त आहे. ती का आहे याचं संशोधन करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने देखील भविष्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोग तुमच्या आमच्यासारख्या सगळ्या समाज मनाच्या सुबुद्ध जनांच्या माध्यमातून यावर चिंतन मांडेल आणि मला विश्वास आहे की ही परिस्थिती बदलेल.
सर, ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपींना अटक केली जात नाही, आरोपी मोकाट फिरतात, अशा पण घटना आमच्यापर्यंत देखील निदर्शनास आल्या.
हे यासाठी झालेलं आहे की दुर्दैवाने अनुसूचित जाती वर्गातला कार्यकर्ता इसम ज्याच्यावर ॲट्रॉसिटी झालेल्या आहेत तो कोणाच्या तरी हातात तो उपकरण आहे, टूल आहे. त्याचा आपल्या सोयीसाठी, फायद्यासाठी समाजातला एक प्रस्थापित वर्ग त्याचा उपयोग करून घेतो. अशा अनेक घटना निदर्शनास आलेल्या आहेत आणि म्हणून सरकारनं हे प्रिकॉशनरी पाऊल उचललेलं आहे की ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये पहिल्यांदा तपास करायचं, नंतरच मग पुढील कारवाई करायची. त्यामुळे ही तांत्रिक अडचण आहे.
पण आपल्याला असं वाटतं की एकीकडे सरकार यांच्यासाठी असं मदत बी करायला बघतोय, पण सरकारकडनंच काय त्यांचेच लोक काय हस्तक त्यांचे असतात विविध संघटनेद्वारे, तर ते काय असं लोक टार्गेट केलं जातं दलित समाजातल्या.
मला प्रश्न लक्षात आलेला आहे.
सरकार एकीकडे असं मदत बी करतं काय झालं, पण सरकारचे काही लोक आहेत हस्तक आहेत त्यांचे, काय काय सरकारच्या रिलेटेड संघटना आहेत, ते दलित समाजाला टार्गेट केलं जातं.
हे बघा, सरकार म्हणून जे काही शासनाची भूमिका आहे ते निश्चितपणे सरकार पार पाडण्यास कटिबद्ध आहे. पण ज्या ज्या प्रकारच्या घटना आहेत त्या वृत्ती आहेत, त्या व्यक्ती म्हणून माणसांनी केलेल्या आहेत. आणि काही झालं तरी विज्ञान आणि समाजविज्ञान असंच म्हणतं की वृत्तीवर काही औषध नाही आहे, फक्त त्याला त्याचं काउन्सिलिंग झालं पाहिजे, त्याचं प्रबोधन झालं पाहिजे आणि ते समाजानं सार्वत्रिक स्वरूपात सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे.
बऱ्याच वेळा खोटे गुन्हे दाखल होत असतात दलित समाज.
आम्ही तेच सांगितलं, तीच अडचण आहे, ही वृत्ती आहे.
इंदापूरला ॲडव्होकेट राहुल मकरे म्हणून त्यांनी आणि एका पत्रकाराने मिळून पोलिसांचा एक गैरकारभार बाहेर, तर त्यांच्यावर जुना गुन्हा म्हणजे एक 7 वर्षापूर्वी यांची दाखल झाली, म्हणजे आपसात भांडण होते, परंतु त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. कोर्टाने सांगितलं ते आजारी, त्यांना आधी ट्रीटमेंट करा आणि नंतर तुम्ही येरवडाला जा. परंतु पोलिसांनी न ऐकता कोर्टाचं सुद्धा त्यांना येरवडाला नेलं. म्हणजे
हे जर प्रकरण अनुसूचित जातीशी संबंधित तो जर अर्जदार असेल आहे तर त्याची तक्रार आयोगाकडे जर प्राप्त झाली तर निश्चितपणाने त्याला न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि प्रामाणिकपणे तशा पद्धतीचे प्रयत्न करू, त्या पद्धतीची चौकशी करू आणि त्याच प्रभावाने पोलिसांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देखील निर्गमित करू.
आहे.
सर, थोडा एक वेगळा प्रश्न विचारतो. बारामती नगरपालिकेतील जे आपण दलित वर्गाचे जे निधी येतो दलित वस्तीचा, तो निधी दुसरीकडे वर्ग करण्यात येतो. जसं की आता जर देवळे इस्टेट त्यांनी केलं की 41 लाख, अरे नगरला 21 लाख आणि सातारा पुलासाठी 56 लाख रुपये त्यांनी वर्ग केला. तिथं काय दलित लोक राहत नाहीत.
आता असं आहे की या संदर्भाने जेव्हा मी नगर परिषदेचा आढावा घेईल अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्यानं, त्यानंतरच या विषयावर मला सविस्तर बोलता येईल. आज मी काही बोलू शकणार नाही, पण अशा पद्धतीची तक्रार जर मला प्राप्त झाली तर त्या पद्धतीचा चौकशी अहवाल देखील मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरात सादर करेन.
तर अजून एक ॲट्रॉसिटीच्या केसेसमध्ये जाणीवपूर्वक केस कमकुवत कशी होईल?
त्या हलक्या दर्जाची कलम लावले जातात जाणीवपूर्वक पोलिसांकडून, त्याच्यावरती आयोग काय?
सर,
यासाठीच खरं तर ॲट्रॉसिटीजमध्ये शहरामध्ये असेल तर ACP आणि ग्रामीणमध्ये असेल तर DYSP या स्तरावरच्या अधिकाऱ्यांनी चौकशी आणि तशा पद्धतीची कार्यवाही किंवा तशी चार्जशीट करणे अपेक्षित आहे. दुर्दैवाने मी पुन्हा सांगतो की अधिकारी त्याची मानसिकता आणि वृत्ती योग्य असेल तर ते काम योग्य होईल. दुर्दैवाने तसा जर नसेल तर त्या अडचणी होतीलच. आणि मी जसं आधीच्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की या वृत्ती आहे त्याला पायबंद घालणे हे सगळ्या समाजमनाने एकत्र येऊनच केलं पाहिजे. तुम्ही अशा तक्रारींच्या संदर्भाने संघर्षासाठी तयार असलं पाहिजे आणि तेच आमचं सगळ्यांसाठी समाज म्हणून हत्यार आहे महत्त्वाचं, एवढंच मी सांगू शकतो.
सर, दलित
सामाजिक सलोखा जो आहे हा सामाजिक सलोखा राखला पाहिजे, राखला गेला पाहिजे. परंतु खेड्यापाड्यामध्ये आजही दलित समाजावर वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले होतात, अन्याय अत्याचार होतो. त्याच्या माध्यमातून सर सामाजिक सलोखा बिघडतोय. समाजामध्ये आता अलीकडच्या काळामध्ये राजकीय विभाजन कसं होईल हे पाहिले जातंय. तर अनुसूचित जाती जमातीच्या माध्यमातून आपण काय आव्हान कराल की समाजाला की बाबा की तुम्ही सुरक्षित आहात, तुम्हाला आमचं संरक्षण आहे, पुढे येऊन तुम्ही सुद्धा पुढे गेलं पाहिजे, त्यासाठी आपली काय भूमिका असेल?
हे बघा, शासन आणि प्रशासन हे कधीही दुर्बलांच्या पाठीशी असते, असायला पाहिजे आणि असते. अशा पद्धतीचा आतापर्यंतचा प्रवास जर आम्ही पाहिला तर ते लक्षात येईल. दुर्दैवाने अशा गोष्टी होताना दिसत नाही, परंतु अशा पद्धतीच्या तक्रारी अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे विशेषत्वाने जर देण्यात आल्या तर त्या संदर्भातल्या उपाययोजना किंवा त्या स्पेसिफिक परफॉर्मन्सचा भाग म्हणून आम्ही स्वतः आयोग म्हणून त्यात हस्तक्षेप करू आणि निश्चितपणे त्याला न्याय देण्यासाठी मी आधी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आम्ही कटिबद्ध आहोत.
आपण आव्हान काय करणार सर दलित समाजाला, अनुसूचित जाती जमातींना?
हे बघा, यात मला आव्हान करण्याचा संदर्भ नाही, फक्त मी आव्हानच करायचं झालं तरी सांगेन की स्वयंप्रकाशित व्हा हे जे तत्व तुमच्या संघर्षासाठी तुम्हालाच उभं राहायला लागेल. तुम्ही सहन कराल तर तुमच्यावर पुन्हा अत्याचार वाढतील. निवडणुकांच्या काळामध्ये तुम्ही कोणाचे बटीक व्हाल तर तुम्ही अडचणीत याल. तुम्हाला स्वतंत्ररित्या तुम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून मजबूत व्हावं लागेल आणि तुमच्या विरुद्ध जिथे कुठे अन्याय तुम्हाला दिसतो आहे तर त्या विरुद्ध तुम्हाला समाजातल्याच सर्व घटकांना सोबत घेऊन त्यासाठी तुम्हाला बळकटीनं संघर्ष करावा लागेल.
सर,
जे जातं त्या बजेट
एक ॲट्रॉसिटीचं संपवून घेऊ, मग बजेटवर घेऊ.
ॲट्रॉसिटी कसं आहे?
सर, बारामती शहरात जीवन प्राधिकरणाच्या वतीने 200 कोटीची फेज 1 फेज 2 ची कामं झाली, त्याच्यामध्ये खोदाई, रस्त्याची खोदाई केली जाते, त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम दलित वस्त्यांमध्ये झाले.
मी पुन्हा सांगतो की अशा पद्धतीच्या ज्या काही तक्रारी स्पेसिफिक आल्या तर त्या संदर्भातला अहवाल आम्ही मागवून त्यातली कठोरातली कारवाई, कठोरातली कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ते आम्ही शासन आणि प्रशासनाच्याच माध्यमातून करू.
सर, राहुल सोलापूरवर यांना तुम्ही मागितलं होतं की पुरावा द्या, तर त्यांच्या कोणती कारवाई?
अद्यापही मी आत्ता राहुल सोलापूरकरांनी ज्या पद्धतीचे स्टेटमेंट्स देऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दलचं स्पष्टीकरण मी मागितलं होतं. मी आत्ता त्यावेळेसपासून आज तागायतपर्यंत ॲट्रॉसिटीज आणि अनेक इतर प्रकरणांमध्ये प्रवासात असल्यामुळे तोही त्यांचं जे स्पष्टीकरण आहे ते माझ्यापर्यंत पोचतं व्हायचं आहे, परंतु 3 तारखेनंतर मी मुंबईच्या कार्यालयात गेल्यानंतर निश्चितचपणे तुम्हाला त्यावरची पुढील कारवाई दिसेल.
सर, दलित वस्तीमध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्याची वारंवार पोलीस प्रशासनाला तक्रार देऊन सुद्धा त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही.
तर अजून एक
पोलीस प्रशासन हे सर्वोच्च नाही आणि पोलीस प्रशासन अंतिम नाही. जर त्या तक्रारींवर कारवाई होणार नसेल तर त्या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध तक्रार करण्यासाठीची व्यवस्था या देशाच्या संविधानानं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि कमीत कमी तुमच्यासारख्या जागरूक पत्रकारांनी अशा पद्धतीचा प्रश्न विचारणे म्हणजे मला शंका लागायला लागली की संविधानातले रस्ते बंद तर नाही झाले. तेव्हा माझी विनंती आहे की अनेक जे रस्ते आहेत त्या रस्त्यांनी आपण गेलं पाहिजे आणि आपला आवाज बळकट केला पाहिजे. निश्चितच न्याय मिळेल, कारण कोणाला तरी शेवटी एकालाच पुढाकार घ्यायला लागतो.
एक दलित हत्या प्रकरणामध्ये काही ठिकाणी मला असं निदर्शनास आलेलं आहे आणि त्या ठिकाणी कोर्टानं आदेश दिलेला असतो की तिथले जे आरोपी आहेत ते तडीपार केले जातात, पण पोलिसांच्या आशीर्वादाने ते तडीपार आरोपी त्याच एरियामध्ये मोकाट फिरताना दिसतात आणि दहशत पसरवताना दिसतात. त्याच्याबद्दल आयोग
शेवटी हे बघा, आयोग उपाययोजना करण्यासाठी नाही. आयोगाला प्रशासकीय अधिकार काय आहेत, शासकीय अधिकार काय आहेत, विकासाचा निधी दिला जातो की नाही, फंडिंग केलं जातं की नाही, अशा पद्धतीचं नाही. हे लक्षात ठेवा. मी पुन्हा सांगतो की माझं काम आहे की समाजामध्ये जागरूकता निर्माण करणे. आयोग म्हणून मी काही नवीन ताकद तुमच्या पाठीशी की तुमच्या टाकणार नाही, ती तुम्हालाच निर्माण करायची आहे. फक्त तुम्ही जागरूक व्हावं आणि तुम्हाला ज्या गोष्टी चुकीच्या दिसतात त्या चुकीच्या गोष्टींच्या विरुद्ध तुम्ही आपल्या पद्धतीनं तुम्हाला एक पाऊल पुढे जरी टाकता आलं तरी आयोगाचं काम सफल झालं मी असंच समजेल. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया, एवढंच.
तर माळेगावमध्ये अक्षय गायकवाडांनी तक्रार केली तर पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध माघार दबाव टाकला त्या संदर्भात.
मला आता अशा पद्धतीच्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, मला आता अक्षय गायकवाड यांनी एक भोसले नावाच्या पोराचं प्रकरण सांगितलं होतं. त्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी दाखल करण्याचे मी मौखिक निर्देश ॲडिशनल SPना दिलेले आहेत आणि ॲडिशनल SPंनी माझा आदेश पुढच्या ते तिथले जे काही पोलीस यंत्रणा आहे त्यांच्यापर्यंत पोचता केलेला आहे. त्याच्यावर कार्यवाही झालेली आपल्याला येत्या 2 दिवसात दिसेल.
तर चौकशी झाल्यानंतर लगेच ज्या फिर्यादीने ॲट्रॉसिटी केली त्याच्या विरुद्ध तो आरोपी हा दरोडा, चोरी असे काही गुन्ह्यात क्रॉस कंप्लेंट होतो. तर असं वर्षभराचा किंवा असं अनेक वर्षाचा अहवाल जर मागवला की असे किती दलितांवर क्रॉस कंप्लेंट झाल्या जेणेकरून त्यांनी केस मिटवावी म्हणून क्रॉस कंप्लेंट.
निश्चितपणानं या संदर्भाने आयोगाचं तुमच्या तक्रारीच्या संदर्भाने निश्चितच निरीक्षण आहे. मी आपल्याला हेही सांगितलं की मला माझ्यासाठी आश्चर्याची बाब आहे की पुणे आणि बारामतीसारख्या पुढारलेल्या भागात महाराष्ट्रातल्या इतर भागातल्या तुलनेत जर ॲट्रॉसिटीच्या घटना जास्त आहेत तर ते माझ्यासाठी आश्चर्यजनक आहे. त्यामुळं आत्ता आयोगाचं पुनर्निर्मितीनंतर आणि मी उपाध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालताना जी जी निरीक्षणं आम्ही नोंदवलेली आहेत त्या दृष्टीनं आयोगाच्या बैठकीतले तसे निर्णय आम्ही शासनाकडे वर्ग करतो आहे आणि प्रशासनाला प्रशासनाच्या माध्यमातून या सगळ्या चुकीच्या गोष्टींवर पायबंद करण्यासाठी म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत आणि प्रशासनाकडून आम्ही त्या पद्धतीची कार्यवाही करून घेऊ, एवढंच मी तुम्हाला अभिवचन देऊ शकतो.